का बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. mahadbt पोर्टलवरती फळ लागवडीकरता अर्ज कसा करायचा याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला गुगल क्रोम ओपन करावं लागेल. गुगल क्रोममध्ये Maha D B T farmer log in type करायचं आहे. Maha D B T farmer log in type केल्यानंतर Maha D B T Maharashtra G O V dot in he website तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर mahadbt आपले सरकारची साईट ओपन होईल. mahadbt आपले सरकार यामध्ये लॉग इन करण्याकरता तुम्हाला तुमचा शेतकरी I D प्रविष्ट करायचा आहे. शेतकरी I D प्रविष्ट केल्यानंतर ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवा यावरती क्लिक केल्यानंतर एक टॅब मेसेज जनरेट होईल. ओ टी पी यशस्वीरित्या शेतकरी I डीशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आला आहे. याला ओके करायचं आहे. तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्यावर आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे आणि ओ टी पी तपासा यावरती क्लिक करायचं आहे. mahadbt आपले सरकारचा तुमचा log in I D open होईल. Your profile details are fetched successfully या टॅब मेसेजला ओके करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फळबाग लागवडीकरिता अर्ज कसा करायचा. यासाठी आपणास घटकासाठी अर्ज करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर फलोत्पादन या घटकासमोरील बाबी निवडा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. बाबी निवडा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा फार्मर I D येईल. जर तुमच्याकडे एकच सर्वे नंबर असेल तर एकच फार्मर I D येतो आणि अनेक सर्वे नंबर असेल तर एकापेक्षा जास्त सर्वे नंबर असेल तर दोन किंवा तीन फार्मर I D येतात. जेवढा तुम जेवढे तुमच्याकडे सर्वे नंबर असेल तेवढे. इथे तुम्हाला सर्वे नंबर सिलेक्ट करायचा आहे एकाहत्तर. त्यानंतर घटक प्रकार निवडा. फळबाग लागवडीकरता अर्ज करणार आहोत. फळबाग लागवड ही इतर घटक नॉन प्रोजेक्ट बेस यामध्ये येतो, त्यामुळे आपल्याला नॉन प्रोजेक्ट बेस निवडायचा आहे. याची निवड केल्यानंतर इथे बाब निवडा. बाब निवडामध्ये बाग लागवड, फळे, फुले, मसाले, औषधी व सुगंधी पिके यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर परत बाब निवडा हा टॅब ओपन होईल. यामध्ये तुम्हाला फळे पिके यावरती क्लिक करायचं आहे. फळे पिके यावरती क्लिक केल्यानंतर योजना निवडा. बाग लागवडीसाठी दोन योजना राबविल्या जातात, एक एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान आणि दुसरी भाऊसाहेब फुंडकर.
भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची निवड केलेली आहे. यानंतर पीक निवडा. पीक निवडामध्ये तुम्ही आवळा, काजू, नारळ, सीताफळे, अंजीर, पेरू, फणस, जांभूळ, कागदी लिंबू, कोकम, आंबा, संत्री, डाळिंब, चिकू, मोसंबी, चिंच, नारळ एवढे फळपिके तुम्ही घेऊ शकता. आपण यात निवड करणार आहोत पेरूची. पेरूची निवड केल्यानंतर तुम्हाला पिकातील अंतर टाकायचं आहे. तीन बाय दोन आणि सहा बाय सहा असं अंतर आहे. सहा बाय सहाची निवड करायची आहे. यानंतर इथे प्रस्तावित क्षेत्र टाकायचं आहे तुमच्या पिकाचं हेक्टरमध्ये. यानंतर जतन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. जतन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर एक टॅब मेसेज ओपन होईल. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? नो. यानंतर हा घटक तुम्हाला आता सबमिट करायचा आहे. यासाठी तुम्हाला अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर हा टॅब मेसेज ओपन होईल. आपण आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबीचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. ओके. पहा यावरती क्लिक करायचं आहे. पहा यावरती क्लिक केल्यानंतर आपण पेरूसाठी जो अर्ज केलेला आहे तो आता सबमिट करायचा आहे, त्याचं पेमेंट करायचं आहे. याआधी आपल्याला अटी व शर्ती मान्य करायचं आहे. अटी व शर्ती मान्य केल्यानंतर पे अप्लिकेशन फीवरती क्लिक करायचं आहे. पे अप्लिकेशन फीवरती क्लिक केल्यानंतर वन टाईम फी राहते ही. वन टाईम तुम्हाला तेवीस रुपये साठ पैसे फी पे करायचे आहे. मेकअप पेमेंट मेकअप पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे wallet banking, net banking, credit card, debit card, I M P S या पद्धतीने पेमेंट करू शकता. आपण नेट बँकिंगचं सिलेक्ट करू. यानंतर process for payment process for payment select केल्यानंतर इथे क्यू आर कोड आता हा क्यू आर कोड तुमच्याकडे जो यू पी आय असेल त्या यू पी आयने तुम्ही क्यू आर कोड तुम्हाला स्कॅन करायचा आहे. तुमच्या मोबाईलवरून तुम्ही क्यू आर कोडने पेमेंट केल्यानंतर ॲटोमॅटिक प्रोसेस ही कंप्लीट होईल. ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर इथे your application has been submitted successfully, please note your application I D. हा तुमचा अप्लिकेशन I D इथे जनरेट झालेला आहे. ओके, ही पेमेंट रिसिप्टसुद्धा तुमची जनरेट झालेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.